श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे सोमवारी शिवलिंगावरती आपण जर काही वस्तू अर्पण केल्या तर महादेव प्रसन्न होत असतात आणि आपण आपल्या समस्येनुसार आपल्या अडचणीनुसार वस्तू अर्पण करू शकतो. श्रावणामध्ये आपण महादेवांची जास्तीत जास्त पूजा करत असतो. तसेच जेव्हा सोमवती अमावस्या येते म्हणजे अमावस्या ही जेव्हा सोमवारी येते तेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवरती काही वस्तू आवर्जून अर्पण करत असतो. परंतु फक्त श्रावणातच किंवा सोमवती अमावस्येलाच नव्हे तर कोणत्याही सोमवारी जरी आपण शिवपिंडीवरती काही वस्तू अर्पण केल्या, भक्तिभावाने पूर्ण श्रद्धेने या गोष्टी अर्पण केल्या तर महादेव प्रसन्न होत असतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यात जी काही दुःखे आहेत, संकटे आहेत तर ती नष्ट होत असतात. आपण जेव्हा या वस्तू शिवलिंगावरती अर्पण करत असतो तेव्हा त्याचे फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते. प्रत्येकाला त्याच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचण असते, काही ना काही समस्या असते आणि या समस्येनुसारच तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती या वस्तू अर्पण करायच्या आहेत. बघा, कधी कधी आपल्या मनात विचार येतो की फक्त आपण काही उपाय केले, तोडगे केले तर आपल्या समस्या दूर होतात का? तर आपल्याला ह्या ज्या गोष्टी करायच्या आहेत तर त्या पूर्ण श्रद्धेने करायच्या आहेत आणि त्यासोबतच आपल्याला आपली चांगलं जे कर्म आहे तर ते सुद्धा करायचं आहे. आता आपण कोणत्या वस्तू शिवपिंडीवरती अर्पण केल्याने आपल्याला काय मिळते तर हे आपण पाहणारच आहोत. तर बघा, आपण जेव्हा शिवपिंडीवरती जलाभिषेक करतो म्हणजे पाण्याचा अभिषेक करतो, जल अर्पण करतो तेव्हा पापापासून आपली मुक्तता होत असते. त्यामुळे तुम्ही जरी तुम्हाला इतर काही शक्य झाले नाही तरीसुद्धा शिवपिंडीवरती तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. तुम्ही मंदिरामध्ये जाऊन जर हा जलाभिषेक केला तर शिव जे आहेत तर ते लवकर प्रसन्न होत असतात आणि आपल्या भक्तांवरती विशेष कृपा करत असतात. फक्त हा जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा तांब्याच्या तांब्यानेच आपल्याला तो करायचा आहे किंवा तुम्ही चांदीच्या पात्राने अभिषेकसुद्धा करू शकता. चांदीच्या भांड्याने शिवपिंडीवरती अभिषेक करणे हे देखील शुभ मानले जाते. परंतु आपल्याला चुकूनही स्टीलच्या भांड्याने जलाभिषेक हा करायचा नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तसेच हा अभिषेक करताना आपले तोंड हे पूर्वेकडे नसावे, कारण पूर्व दिशेला भगवान शंकरांचे मुख्य प्रवेशद्वार मानले जाते. त्यामुळे या दिशेला तोंड करून अभिषेक न करता आपल्याला उत्तरेकडे तोंड करून अभिषेक करायचा आहे. तर हा झाला जलाभिषेक. यानंतर तुम्ही कोणती वस्तू अर्पण करू शकता तर ते म्हणजे काळे तीळ. तुम्हाला जर आर्थिक समस्या असतील, धनप्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर शिवपिंडीवरती काळे तीळ अर्पण करायचे आहेत. यामुळे भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करत असतात.
यानंतर आहेत ते म्हणजे तांदूळ, जे कच्चे तांदूळ आहेत. आपण जेव्हा खूप प्रयत्न करतो परंतु यश मिळत नाही, म्हणजे तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न करत आहात परंतु त्या कामामध्ये तुम्हाला जर यश मिळत नसेल तर मुठभर तुम्हाला कच्चे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ अखंड असावेत, तुटलेले फुटलेले नसावेत, तांदूळ पांढरेच असावेत, हळदी कुंकू लागलेले नसावेत आणि नवीनच तांदूळ असावेत. तर मुठभर तांदूळ तुम्ही कोणत्याही सोमवारी शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. ज्या काही वस्तू तुम्ही अर्पण करणार आहात ह्या जर प्रदोषकाळी तुम्ही अर्पण केल्या, म्हणजे सूर्य जेव्हा मावळतो त्याच्या अगोदरचा पाऊण तास आणि त्यानंतरचा पाऊण तास हा प्रदोषकाळ मानला जातो. या वेळेत जर आपण शिवांची आराधना केली तर याचे आपल्याला फळ जे आहे तर ते इतर वेळेला केलेल्या पूजेपेक्षा जास्त फळ मिळते. म्हणून या प्रदोष काळामध्ये या वस्तू जर तुम्ही अर्पण केल्या तर याचे तुम्हाला जास्त फळ मिळणार आहे. तर यानंतर आहे ते म्हणजे गंगाजल. जर तुम्ही सोमवारी शिवलिंगावरती गंगाजल अर्पण केले तर मोक्षाची प्राप्ती होते. तसेच भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच आपल्या संपत्तीमध्ये वाढ होत असते. यानंतर तुमच्या जर काही समस्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत, काही केल्या त्या समस्या सुटत नसतील तर तुम्हाला सोमवारी शिवपिंडीवरती जव अर्पण करायचे आहेत. यानंतर आहे ते म्हणजे दही. शिवलिंगावरती दह्याने अभिषेक केला तर तुमच्या आयुष्यामध्ये परिपक्वता येते, संयम येतो. आणि असे म्हटले जाते की तुम्ही जर दररोज शिवलिंगावरती दह्याचा अभिषेक केला तर तुमच्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात, मानसिक तणाव कमी होतो आणि तुम्हाला अनेक चांगल्या गोष्टी जीवनामध्ये घडत असतात. परंतु दररोज शक्य नसेल तर तुम्हाला फक्त सोमवारी दह्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर आहे ते म्हणजे मध. तुम्ही जर मधाने अभिषेक केला तर तुमचे जे मन आहे तर ते अतिशय दयाळू बनते, तुम्हाला समाजामध्ये आदर आणि कीर्ती मिळते. यानंतर आहे ते म्हणजे दूध. गाईच्या म्हणजे जिला आपण गोमाता म्हणतो तिच्या दुधाने अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. ज्यांना कोणाला संतती प्राप्तीची इच्छा आहे तर त्यांनी सोमवारी शिवलिंगावरती दुधाचा अभिषेक करावा. तुम्ही प्रत्येक सोमवारी दुधाचा अभिषेक करू शकता. यानंतर ऊसाचा रस जर आपण शिवपिंडीवरती अर्पण केला तर जीवनामध्ये तुम्हाला ज्या काही मनोकामना आहेत तर त्या मनोकामना पूर्ण होत असतात. यानंतर आहे ते म्हणजे पंचामृत. जर शिवलिंगावरती सोमवारी पंचामृत अर्पण केले तर इच्छित असे फळ मिळते, त्याप्रमाणेच आरोग्य प्राप्ती होते आणि आजारपण दूर होते. त्यामुळे तुम्ही जर सतत आजारी पडत असाल तर तुम्हाला सोमवारी पंचामृताचा अभिषेक हा शिवलिंगावरती करायचा आहे. यानंतर आहे ते म्हणजे केशर. जीवनामध्ये सुखशांती जर मिळावी असे तुम्हाला वाटत असेल तर केशर जे आहे तर ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तसेच आपली गरिबी दूर व्हावी, आपल्या घरामध्ये धनधान्यात वाढ व्हावी, घरामध्ये भरभराट यावी, सुखसमृद्धी यावी यासाठी तुम्ही शिवलिंगावरती प्रत्येक सोमवारी साखरेचा अभिषेक करू शकता. समाजामध्ये मान सन्मान मिळावा यासाठी तुम्ही चंदन जे आहे तर ते शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे रुद्राक्ष.
ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत राहतात तर त्यांनी शिवपिंडीवरती रुद्राक्ष अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या वैवाहिक जीवनातील समस्या ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. तसेच योग्य पुत्रप्राप्ती व्हावी अशी ज्यांना इच्छा आहे तर त्यांनी सोमवारी शिवपिंडीवरती गहू जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. यानंतर आहे ते म्हणजे शमीच्या झाडाची पाने. ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप दुःख आहे, खूप अडचणी आहेत तर त्यांनी सोमवारी शमीच्या झाडाची पाने शिवपिंडीवरती अर्पण करावीत. यानंतर आहे ते म्हणजे अत्यंत महत्त्वाचे मानले जाणारे बेलपत्र. तुम्हाला काहीही शक्य झाले नाही तरी फक्त एक बेलपत्र तुम्हाला प्रत्येक सोमवारी मंदिरामध्ये जाऊन शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे, ज्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. बेलपत्र जे आहे तर ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, मंदिरामध्ये जायचं, त्यानंतर जलाभिषेक करायचा आणि त्यानंतर तुम्हाला बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. कोणतीही वस्तू जेव्हा आपण शिवपिंडीवरती अर्पण करतो तेव्हा ती कोरडी कधीही अर्पण करायची नाही, तर ती आपल्याला थोडीशी ओली करूनच अर्पण करायची आहे. या गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच तुम्हाला जर धोत्र्याचे फळ मिळाले किंवा धोत्र्याचे पान मिळाले, धोत्र्याचे फूल मिळाले तर हे तुम्ही आवर्जून सोमवारी शिवपिंडीवरती अर्पण करा. नक्कीच भोलेनाथ जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात, त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात आणि भगवान शिवांच्या आशीर्वादामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत, दुःखे आहेत तर ती नष्ट होत असतात. तर यापैकी तुम्हाला ज्या वस्तू अर्पण करणे शक्य आहे तर त्या वस्तू तुम्ही मंदिरामध्ये जाऊन किंवा जर घरी तुमच्या शिवलिंग असेल तर त्यावरती अर्पण करायचे आहेत. या वस्तू शक्यतो प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळच्या वेळेला अर्पण करायच्या आहेत, ज्यामुळे भोलेनाथ जे आहेत तर ते प्रसन्न होतील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दुःखे जी आहेत तर ती नष्ट होतील.